फ्रेम लागते आणि बूम असं वर चालले त्यांच्या चेहऱ्यावर यायला सगळं.
इथं आम्हाला कळेल.
काय नेमकी बैठक आहे, काय आज काय आज निर्णय घेण्यात येणार आहे, सांगा सर.
थोडस खाली घे.
लातूर शहर महानगरपालिका 2026च्या होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात आज भारतीय जनता पार्टीचे जे सर्व काही लातूर शहरातील निष्ठावान कार्यकर्ते आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे, या सर्वांची एकत्रित बैठक आम्ही सर्वांनी मिळून आज इथे घेतलेली आहे. त्यापैकी बरेचसे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे असे आहेत की मागील अनेक वर्षापासून ते भारतीय जनता पार्टीचं काम करतात, कार्य करतात, परंतु त्यांच्यावर अन्याय करून विशिष्ट नंतर जे काही दुसऱ्या इतर पक्षातून ज्यांचं आगमन झालेलं आहे, काही ठिकाणी काही ठिकाणी इतर काही आर्थिक देवाणघेवाण झाल्याची सुद्धा चर्चा आहे. तर अशा देवाणघेवाणीतून उमेदवारी दुसऱ्यांनाच, निष्ठावंतांना डावलून आणि त्यांच्यावर अन्याय करून उमेदवारी देण्यात आलेली आहे. मी स्वतः प्रभाग क्रमांक 12 क मधून माझ्या पत्नीच्या नावे सौ सुवर्णा विशाल हवा पाटील यांच्या नावे उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु 8 दिवसापूर्वी मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे पराभूत झालेले उमेदवार ज्यांच्या पत्नीच्या नावे अर्ज आला आणि त्यांच्या नावे अर्ज आल्यानंतर त्यांना उमेदवारी दिली आणि मागील अनेक वर्षापासूनचा मी कार्यकर्ता तर आहेच, परंतु 2020ला ज्यावेळी आपली महायुतीची सत्ता नव्हती त्यावेळेसपासून कोविड काळापासून मंडलाध्यक्ष मिळत नव्हता, तर प्रभाग क्रमांक 12, 13 आणि 14चा मंडलाध्यक्ष म्हणून मला बोलवून घेऊन मंडलाध्यक्ष पद देण्यात आलं. त्यावेळेपासून मी इमाने इतबारे स्वखर्चातून स्वतः सर्व गोष्टीचा खर्च करतो. पक्ष संघटनेमध्ये प्रदेश जो काही कार्यक्रम राबवायला सांगतो तो इमाने इतबारे राबवतो आणि कसलीच एक रुपयाची पक्षाकडून कसलीच अपेक्षा न करता मी 5 वर्षामध्ये पूर्ण स्वखर्चातून जवळपास लाखो रुपयामध्ये माझा स्वतःचा खर्च करून मी पक्षासाठी सर्व काही काम कार्य केलेलं आहे. तरी देखील माझ्यासारख्यावर आता आमची नेमकी भूमिका अशी आहे की आमचे जे काही आता इथं सर्व वरिष्ठ कार्यकर्ते किंवा नेते जमा झालेले आहेत, त्यांच्या सर्वांच्या विचारातून आम्हाला अशी काही एखादी आघाडी निर्माण करता येईल का, ज्यांचं चिन्ह लातूर शहरामध्ये सर्व एकच राहील आणि त्या आघाडीच्या निर्मितीमधून आम्ही सगळेजण मिळून एकत्रितपणे लढता येईल का, हा एक आमचा आता सध्या विचार होणार आहे.
भूमिका काय असणार आहे?
त्या दृष्टीनं 1-2 दिवसात निर्णय होणार. आता ज्यांचे ज्यांचे
उशीर झाला असं वाटत नाही का पण या सगळ्या प्रक्रियेला?
थोडा उशीर झालेला आहे तरी वेळ कमी आहे. या कमीत कमी वेळेमध्ये ही सर्व प्रक्रिया आम्ही पूर्ण करून परवाच्या दिवशी म्हणजे 3 तारखेला जे काही चिन्ह वाटप होणार आहे त्या दिवशी आम्ही चिन्हांची मागणी करून प्रत्येक ठिकाणी आमचे उमेदवार उभे करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं ठरण्याची आता इथे शक्यता आहे.
एकूण किती उमेदवार असतील?
एकूण जवळपास 70 पैकी आमचे 50 उमेदवार तरी निश्चित होतील असं मला या आत्ताच्या बैठकीवरून वाटतंय.
काही नाव नाव वगैरे सुचवलंय सगळं?
कशाचं नाव?
का भाजपचं आता चिन्ह तर नसणार आहे.
चिन्ह अपक्ष म्हणून अपक्षांचा एखादा गट निर्माण करायचा आहे. त्याचं जसं काही भूतकाळामध्ये असा राजीव गांधी युवा मंच वगैरे झाला होता, तसं एखादा मंच वगैरे निर्माण करून आम्ही आमच्या पद्धतीने एक पूर्णपणे एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेणार आहे.
ओके.
या, देवाभाऊ.
या.